मित्रांनो नमस्कार. सध्या मुंबईमध्ये जे वातावरण चालू आहे त्याला सध्या सगळीकडेच महाराष्ट्रातून प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय. मुंबईमध्ये जरांगे पाटील यांनी 4 महिन्यापूर्वी आंदोलन करणार तेव्हापासून ते आजपर्यंतचा प्रवास जर पाहिला तर सरकारने त्यांना वेळोवेळी फसवल्याचं आपल्याला जाणवत आहे. सरकारमध्ये 3 वेगवेगळे चेहरे वेगवेगळ्या तोंडी आता झाले आहेत. एकीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकीकडे एकनाथ शिंदे, एकीकडे अजित पवार. मुंबईमध्ये सध्या जरांगे पाटील यांचा ताफा येऊन पोहोचलाय. येण्याच्या अगोदर जरांगे पाटलांचं उपोषण थांबवणं शक्य होतं, मग सरकारने का नाही केलं? सरकारकडे 48 तास होते. जेव्हापासून जरांगे पाटील अंतरवाली सराटीतून मुंबईकडे निघाले होते तेव्हापासून त्यांनी सरकारला वेळोवेळी आव्हान केलं होतं की आम्ही आंदोलन थांबवायला तयार आहे, यावरती निकाल द्या. परंतु ज्यावेळेस ते रस्त्यामध्ये असताना सरकारने एकाही त्यांच्या प्रतिनिधींना जरांगे पाटलांकडे का नाही पाठवलं? शिवनेरीवरती माझा मुक्काम आहे त्यासाठी आवर्जून सांगितलं होतं, ज्या शिवनेरीवरती शिवाजी महाराजांचा जन्म झाला त्यावरती मराठा समाजासाठी आपण काहीतरी घोषणा कराल असं जरांगेंनी सरकारला सांगितलं होतं. सरकार तिकडे गेले नाही. मुंबईत जरांगे आल्याच्या नंतर मनोज दादा जरांगे पाटील यांचं मुंबईत आंदोलन सुरू झालं. आझाद मैदानावरती प्रचंड स्वरूपात गर्दी, CSMT स्थानकावरती प्रचंड गर्दी, बृहन्मुंबई महानगरपालिकासमोर मराठ्यांचे गर्दीचे थवे, मुंबई जाम, 50 किलोमीटर पुरतीचे असे वेगवेगळे रस्ते जाम, पुणे मुंबई हायवे जाम, या सगळ्या गोष्टी घडल्या. परंतु सरकार मात्र आजपर्यंत जरांगे पाटील यांची भेट घ्यायला तयार नाही. हे जाणून बुजून केलं जात नाही का असा संशय सध्या मराठा समाजाला येऊ लागलाय. देवेंद्र फडणवीस हे एकनाथ शिंदेंना टॅकल करण्याचा प्रयत्न करतायत. ज्यावेळेस 26 जानेवारी 2024 झाली, 24 या दिवशी एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाला तो GR प्रसिद्ध करून सगळीकडे अशी मोठी विजयी सभा घेतली, त्याला टॅकल करण्याचा देवेंद्र फडणवीस प्रयत्न करतायत का? मित्रांनो, खरी गोम इथे आहे. एकनाथ शिंदेंनी पलटी मारली का? एकनाथ शिंदे जरांगे पाटलांना फसवलंय का? नक्की काय, बघूया सविस्तर. मुंबईमध्ये जरांगे पाटील जेव्हा पहिल्यांदा 26 जानेवारी 2024 या साली वाशीमध्ये आले तेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते. त्यांच्या शिष्टमंडळाने जरांगे पाटलांशी चर्चा केली आणि 26 जानेवारी सकाळी 10 वाजता मुंबईमध्ये, नवी मुंबईमध्ये विजयी गुलाल उधळला. मात्र त्याच दिवशी जरांगे पाटलांचं महाराष्ट्रातल्या सबंध मराठा बांधवांना फसवल्याचं सगळ्यांना समजलं आणि एकनाथ शिंदे यांच्याविषयी रोष मराठा समाजामध्ये निर्माण झाला.
तेव्हापासून जरांगे पाटलांचा सरकारवरच्या एकाही मंत्र्यांवरती, एकाही मुख्यमंत्र्यांवरती विश्वास नाहीये आणि आता मराठे मुंबईत येऊन पोचलेत आणि सरकारची आता धडधड वाढलेली आहे. सरकारला आता वाटतंय मराठ्यांना मुंबईत येण्या अगोदरच रोखलं असतं तर खूप बरं वाटलं असतं, परंतु निर्णायक लढाई आता सुरू झाली आहे. मुंबईमध्ये एकनाथ शिंदे हे देखील सध्या जरांगे पाटलांना भेटायला तयार नाहीत, ते देखील त्यांच्या मूळ गावी आता जाणार आहेत. एकीकडे फडणवीस आपल्या एकाही आमदारांना, मंत्र्यांना मराठा समाजाच्या चर्चेसाठी पाठवत नाहीत, दुसरीकडे अजित पवार महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती आहेत. फडणवीसांना नेमकं साधायचंय काय, मराठ्यांना आरक्षण द्यायचंय का, असा मराठा समाज सध्या सरकारला जाब विचारतोय. मुंबईमध्ये प्रचंड स्वरूपात मराठ्यांचे थवे निर्माण झालेत. मराठा समाज आरक्षण मागतोय. मनोज जरांगे पाटील आठव्यांदा उपोषणाला बसलेत. मराठा समाजाचा रोष पत्करून घेण्यापेक्षा सरकार चर्चा करून मार्ग कधी काढणार हा मोठा प्रश्न आहे. परंतु सध्या मात्र एकनाथ शिंदे हे कुठे आहेत हा प्रश्न मराठा समाजाला पडलेला आहे. ज्यांनी जो GR प्रसिद्ध केला त्याची अंमलबजावणी मात्र केली नाही आणि आता देखील या आंदोलनामध्ये त्यांचे आमदार एकनाथ शिंदे, त्यांचे मंत्री सध्या कुठे आहेत हा प्रश्न सध्या महाराष्ट्राच्या मराठा बांधवांना पडला आहे. मित्रांनो, ही गोष्ट वाटते तेवढी सोपी नाही. महाराष्ट्रात मराठा बांधव आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईतून निघणार नाहीत हा जरांगे पाटलांचा दावा आगामी काळामध्ये खरा ठरतोय काय हे पाहावं लागेल. मात्र मराठ्यांनी मुंबई जाम केली हे तेवढंच खरं आहे. जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये शांत राहण्याचं आवाहन केलंय, मुंबईकरांना त्रास देऊ नका असं आवाहन केलंय. पोलीस बांधव आपलेच आहेत, त्यांना त्रास देऊ नका असं देखील सांगितलंय. त्यामुळे मराठा बांधव त्यांचे ऐकतायत. आगामी काळात सरकार कोणता निर्णय घेतं हे बघावं लागेल. मित्रांनो, यावरती आपल्या काय प्रतिक्रिया, नक्कीच प्रतिक्रिया द्या. जरांगे पाटलांना आपण सपोर्ट करताय तर खाली कमेंट करा. 1 लाख 1 लाख.